लगीन लावून आणलंय पण नुसती हिची बडबड काय कामाची नाही. काय करायचं? नशिबात आलं एवढं काम करू बी दिवसभर बोंबलत.
बाई गं, बडबड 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 करते नुसती काम करायच्या नावाने बॉम्ब आणि कधी कोण उचलायचं सगळं आताशी एक छानाची पोटी उचलली या हा उठ ना पटकन आता किती दिवस पडून राहतीस का इथंच आवर ना पटकिनी
ए, अरे काऊन मारती हा
कमन मारती माझे शेण कोणी उचलायचं मग
करते ना काम ती बी मी बी हा?
दोन आणि तीन टाइम पोसायला मी काय मोकळी नाही काय काम करती उठ ना पटकन आता उठ ना.
अरे ए, शांत राहणार राव, काऊन मारती?
तुम्ही सरका हो साईडला
हा? उठ.
अजिबात नाही अ, लय पुळका येत असेल ना ती गाया धुवून घ्या अजिबात तिला उठवायचं नाही उठाल की मग खाते ती काय कुत्र्या मोहर घालती काय ती हा?
गप ना तू हा मी भरतो.
शेण भरायचं इकडे तिकडे कुठं चाललंय? तुम्ही भरायचं नाही तिला भरू द्या चल म्हातारे चल शेण काढ चल शेण काढ इथं तुम्ही भरायचं नाही तुम्ही पण भरायचं खायला तीन टाइम पोचायला तुम्हाला मोकळी नाही मी इकडं हो.
अरे मी भरतो ना मी भरतो हा, भरतो मी. मी भरतो.
ही पटकी नवरा
अरे तू आहे ना आमच्या जीवावर आयत बसून खाते आमच्या प्रॉपर्टी अंगाला हात नको लावू म्हातारीच्या हा
म्हातारे तू शान उचल नवरा आला की लागली का त्या माग लगेच र- रडायचा पागुळी नको करू
आमच्या आमच्या आयत्या पिठ्यावर रेखा वडी ती वडी ना आम्हाला मग?
काय वाढते शान भर इकडं हो इकडं हो इकडं तुम्ही चल म्हातारे तुला पुळका येऊन देऊ नको तुला भर शान चल हा?
हा शान भर येऊन दे पोराला दाखवतो तुला धाकटा थांब हा.
काय दाखवते पोराला काय बोला पोरग काय करणार आहे माझं?
दाखवतो ना
नाही नाही काय करणार आहे हा खायला लागतंय म्हणलं काम करायला नको आहे. थोबाड लागले मुळ मुळ रडायला लगेच
अरे आमच्या प्रॉपर्टी मावजा करू नका तुम्ही हा हा करीन मी करतो हा तुम्हाला काय रोग आला काय हा रो- तुम्हाला काम करायला रोग आला काय
म्हातारे तो ती स्कूटी गोळा कर. चल म्हातारे. चल कर गोळा कारण माझे म्हातारे म्हातारीला काय बसवायची का काय मला तुमचा शान पाणी तुमचा संसार करायला नाही आणलेली हा कशाला आणली म्हणजे आधी काय सांगितलं का आम्हाला एवढी कडे यायची कशाला काय होत नाही तुमच्या तर मग मला होत नाही काम हा काय भडकाव भडकावून बिडकाव तसलं बोलायचं नाही.
मग कशाला आणली काय पुंजायला आणली का इथं? हा? पुंजायला आणली? त्या भाड खाऊ कुठे गेला काय माझं पोरग आहे.
खायला लागतंय ना काम करायचं आय म्हातारे तू नवऱ्याला दाख
आवाज खाली आवाज कर. खाली आवाज कर
अ, अ, काय झालंय
काय दाप म्हणजे?
अरे काय तुम्ही बायको दानादन मारती दोघांना बी आम्हाला
मग का मग करायचं ना व्यवस्थित काम तुम्हाला तुम
मारलं नाही अजून अजून तर मारलं नाही
काम
तुम्हाला काम करता येत नाही का मग
हे त- अरे म्हातारे खोट बोलतय
अरे आराम कर तुला सुद्धा लाज वाटते काय बापाला गाड्यावानी काम करून घेतो आमच्याकडून हा?
हा व्यवस्थित काम करा मग ती काय खवळण मग काम करता येत नाही का मग?
ए म्हातारे रडायचा पागोळ बंद करण्याचा ऑपनरिटीचा घोट घेईन मग तुझा
बघ बघ
हा मग काम करा ना व्यवस्थित कशाला खवळण ती
अरे
आम्हाला काय चालत
येडी का ती? नाही नाही
बैल नुसता
ठेवलं का मग
येडी का?
बैल झालाय नुसता बैल.
येडी का ती?
येडी का पक्का बैल झालाय हो
ए बैल बिल नाही म्हातारे नीट बोल काय हा
ए जाऊ दे का ते करते ना हो. तुम्ही तुमचं काम व्यवस्थित करून घ्या मग परत या भांडण नाही व्हायचे मग हा.
बरं साहेब आला आम्हाला रुबाब करा तू.
ती शान गोळा करा ती कुठे गोळा.
करा हा? बोलायचं नुसतं तोंडात दम नाही हातात बी दम दाखवा तसं
मग आयते तुकडे खायचे का मग
अरे अरे आमच्याच प्रॉपर्टी माझा मारतो तुला लाज वाटायला पाहिजे
हा मग मेल्यावर कसं उरावर नेणार आहे का तुम्ही
तुला तुला दाखवतो उराण
काम करा
हा
येणार का?
बोलल्या टाइम नका घालू काम करा.
तुला दाखवतो आम्ही.
चला काम करा ते घ्या
हा
चला
पाटापाट उरकून
काय दाखवणार आहे?
चला
राह वाटलं तर राहणार तर घराच्या बाहेर निघा.
अजिबात याला आहे ना याला एक एक गुंठा बी नाही देत मी आता.
हा तुम्हालाच आम्ही काढेल घराच्या बाहेर
नाही द्यायची
हा
काय हा
घराच्या बाहेर काढायची ना चला तुम्ही.
हा काढ
मी काय म्हणतो ऐक
चल ए लय बोलू नको म्हातारे काय काय
तुला दाखवते थांब
ए जाऊ दे.
दाखवतीस ग मला ये ना इकडे काय दाखवते मला
इकडे ये इकडे कुठे ते येड्यांची नादी लागते
अहो ये ना मग काम करायला नको खायला लागतंय म्हणल्यावर हा?
कर- त्यांना कर करते आता काय मी बी सांगून सांगून पाचतावलंय
तुम्ही तुम्ही लेक ना तुमच्या नादी लागून लग्न केलं नाही तर मला काय माहिती ही असली ईडी नशिबात पडणार होती माझ्या हा मग येडेच येत नाही तर काय कामाची अक्कल आहे का खायचीच अक्कल आहे फक्त
आम्ही येडे आणि तुम्ही शान आहेत का? हा हा.
चार टाइम तर लागतं ना गिळायला चार टाइम गिळायला लागतं की नाही चार टाइम
कामापुरतं जरी करत जा ना.
ए भाड्या उपकार करतो का खायला
खाता का नाही मग थोडंफार
बघ
घालतो म्हणून
काम करायला काय होतं मग?
बघ कशी बोलते अरे तू कशी बोलते बघ
एवढ्याचा एवढा केला खायला घालून
हा उपकार नाही केले.
काय केलं मग उपकार केलास काय हा
उपकार नाही केले एवढेच एवढा केला
अरे लय आरडती बया.
आधी कळलं नाही का एवढा तिसा लागली सांगा एवढ्याचा एवढा केला काय उपकार केलास होय ग
आपलं
म्हणून
नाही नाही
हा
त्यांना असं मारायचं आणि ढकलायचं
नाही नाही
नाही नाही
वय ग
हो
हा तू घरात बाहेर निघित ना चालते
हा अगं पोट
ए थांब थांब
तू तर लय अगं सटवे नीट नाही तू तर
पाणी पिकलंय की तुझं? हा.
अरे आपलंच बॅरसत नाही तिची बाजू धरून बोलतो
नाही नाही एवढंच एवढा केला बोलून दाखवायचं होतं तर जन्मालाच कायला घालायचं मग मला
तिचा काय दो- दोष घ्यायचा
हा कशाला घालायचं
कायला घालायचं हा.
आता तुम्ही नका घालू आम्ही घालून चूक केली आता तुम्ही नका
हा.
ते
ते आम्ही आमचं
घालू
आमचं आम्ही बघतो तुम्ही सांगायची
बघू
हा.
गरज नाही आम्हाला काय
आमचं आम्ही बघू
अगं ही फेड हितच आहे
हा अगं
काय करायचं
हितच
कळलं आम्हाला हिथंच फेडायचं
हा.
हा.
हिथंच करायचं तिथनं तू नको सांगू तुझं काय चाललंय ते बघ अगं तू आधी पुण्य केलं असतं ना तुला तर आता ही वेळ
काय? हा. आमचा ताट नाही लागला तर बघ. हा.
सरळ सरळ
आली नसती.
बघ
सांगा ऐका नसेल होत ना काम तसं सांगा तुम्हाला ना नाही नाही तुम्हाला
आम्ही कामच नाही करणार.
काय? मग काम कोण करणार आहे?
चोपळ खाऊ घालतो नाही नाही चोपळ खाऊ घालून त्यांना काम
काय गरज चालली चोपाया खाऊ घालायची
अरे तू तू नीट ते दोन टायमाला खायला देणार तर तू चौपळ्या घालायची लायकी आहे का तुझी?
करायचं नाही हा हा, मग करा ना थोडेफार काम का लगेच
हा
ह्या म्हातारीला म्हणलं शान काढ तर म्हातारा लगेच
दिसतन का मारतन
दिवस दिवसभर काम करतो
तिची कडवडतंय
हा काय ना
आम्ही तो साहेबावनी हिंडतो फक्त.
काय दिवसभर काम केलं?
आम्ही बी काम करतो म्हणून तुम्हाला दोन तुकडे भेटतात खायला
हा
अरे आमच्याच प्रॉपर्टी माझ्या मारतो मावजा करतो कडक कपडे इस्त्रीचे घालतो बायकोच्या गळ्यात डाग घालतो
मग कुणासाठी एवढं ठेवलंय?
हा
कमवून कुणासाठी लेकासाठी ठेवलंय ना मग कशाला लय बडबड बडबड करताय
आणि मग अरे मग जीव लावा ना आम्हाला जरा नीट.
मग का आहे का दुसरं
नीट
काय तुम्हाला जीव
कुठं नाही नाही
वागा ना
लावायचंय मग काम करा जीव लावतो काम करा
दुसरं आहे का कुठं
बायला आणि कष्ट घेता
ना.
हा
आमचे फेडतान तुम्ही इथं फेडतान वर गेल्यावर बी फेडतान हा.
काम करत राहा म्हणजे चार दिवस जास्त जगता नाही तर खाली तर मारता दोन दिवसात हा.
अरे लोकांच्या आई बापाला काय लोक लेखन सुन जीव लावित त्यांच्याकडे बघ
जा मग त्यांच्याकडेच जिथे जीव लावतो तिथं जा मग आमच्याचे
हा
आई जरा बायको काय बोलते बघ तुला देखतात
नाही होत काय चुकीचं बोलले?
बोलू ना मग तिथं काय चुकतंय तिथं काय चुकतंय हा.
बैल भाड्या झालाय नुसता
तुम्हाला ते एवढं दिसत.
अय भाड्या बिड्या म्हणू काय थेरडे नीट
ए
ए
बोलवाय जरा
थोडं बोललं का
गबस
गबस
हा.
जन्म
नाही तर बघ
तिचा लेख आहे माझा
मी दिलाय तू
मग
लेख आहे
नाही दिलास कळलं का
होय
तू जन्म नाही दिला त्याला
हा
आम्हाला कळतंय की तुम्हीच दिलाय म्हणून
मग
मग?
पण मग आता त्यांनी बायको केली या आता त्याला सगळं कळतंय या. सांगायची गरज नाही तुमची
तू आता एवढी टमाटमा बोलती ना प्रॉपर्टीच्या वेळेस झटका दाखवतो तोवर नाही दाखवत
चल
हा बघन बघन हा
हा दाखवा दाखवा बघा ना आ, कोणाला कोण देत नाही अशीच म्हणणारी लय बघितल्यात मी बी आणि चट येतात
हा. आणि नाही नाही
गेलं
लेकाच्याच माग
मेल्यावर कोणाच्या नावावर येणार आहे माझीच येणार आहे ना
अरे दान करू आम्ही दान
ते बघू दान करू दान
हा हा, दान करू
बघू की दान कोणाला
वृद्धाश्रमा चल
मी एवढा येडा आहे
करताय ती
हा
दान करून देईन तुम्हाला
नाही ह्याला भिकाला लावलं ना तर नाव नाही
हा
हा नाही
हा
हा
तुम्हाला मी
सांगणार चला हो तुम्ही.
ए थेरडे लय नको बोलूच तोंड सांभाळून बोलवाय
एवढा येडा आहे
अरे जरा नीट बोल
जरा बेकाला लावायला
निघा
अरे नीट बोल नीट.
लागायला चाललीच वय ग हा
निघा आणि काम करायची शिका जरा करा व्यवस्थित.
काम
कामच नाही करत आम्हाला जा
चला चला नाही करत आम्ही काम
मग तुकडाच भेटणार नाही
काम करायचं मग खायला जा तिकडं जा मग खायला
नाही करणार.
मग तुकडाच भेटणार नाही
नको घालू जा
निघा मग हा जा जा
हा मग कुठं भीक मागून खायचे ना
तुला तुला
दे ढकलून ए जा
तिकडे खा
हेच करायचं होतं थांब थांब
म्हातारे जा तिकडं आ
कुठं भीक मागून खायचे नामच तिकडे खा
ऐकून एक
जाऊ द्या
हा
मिनिट तुला हेच करायचं होतं ना
कुठं नादी लागतं यांच्या
हा
फक्त आम्हाला घराच्या बाहेर काढायचं होतं कर
हा चल ए चल म्हातारे नको लय बोलू निघ.
नाही का नाही करायचे काम निघा भीक मागून खा मग काम नाही करायचे
म्हातारडी थिरडी काय उलटी जन्म घातला ते घातला ना उलट्या शिरू जरा ह्यांच्या होत नव्हतं तर करायचंच नव्हतं ना.
तर जाऊ दे थोडे गाड्याची नाही लागते काय काय राहिले ते बघते केलंय ना सगळं
मी नाही काय करणार त्यांना ना आली तर ना तर संध्याकाळचं खाया भेटायला तर खाया भेटणार नाही ते दपले ती कामं करतात चला मग
बघू ते ज्या वेळेला आले त्यावेळेस बघतो मग.
नाही पण गेलता कुठं नाही तसं नाही ती जाऊ द्या पण कुठे गेलता अरे का म्हणून असे बाबासाहेब अरे काय भिकारी चालले कुठं चालले तुम्ही
गेलतो इकडे चिखलीला अरे काय झालं कुठे निघाले तुम्ही
ना ना आम्ही आम्ही चाललो रुसून आता आम्हाला लेकाने सुनून घराच्या बाहेर काढ आम्हाला काय राहायचं नाही ती जमीन आहे ना विकून टाकलं मी तुम्हाला घ्यायची का आम्हाला जमीन विकायची मग तुम्हाला घ्यायची का
कुठे निघाले एवढं संध्याकाळचं तुम्ही काय झाले काय अरे येडाय का तू तुम्हाला काही जमीन का हे बघ एक गोष्ट ध्यानात धर जमीन काय तू आम्हाला घेऊन काय करायची होय तात्या पण मित्र या नाते नाही ना तुला एक सल्ला देऊ का मी तू ऐकतो का माव तो फक्त आम्हाला सांगायचं तिथं चालायचं लेखा पैसे याला सांगायचं याला पाच एकर जमीन विकली फक्त काहीच बोलायचं नाही काय म्हणायचं पाच एकर जमीन विकली त्यांचा वय त्यांचा लगेच दांडा पास करून टाकी तुम्ही ते तू आम्ही आहे ना होय तात्या लाव
तुम्ही घ्या अं, नको मग. हा दे. हा पाच एकर जमीन. हे पण मला मारते ना रे.
आम्ही काय साठी
अंगाला हात याल, अरे तू अंगाला हात लावणार तिथं तुझ्या नाही पाया पडला तर आपली गाठ नको घेऊ परत चल
म्हातारीला हाणलं राव सोनाने
तुम्हाला माहिती आहे ना अ, तात्या काय
जमून का हा? नाही भरोसा आहे
बाबा तुला सांगतो गेम केल्याशिवाय पर्याय नाही म्हातारपणी त्याच्याशिवाय जमणार नाही नाही तर हे येत नाही हे तुम्हाला जीवच मारून
हे माहिती आहे ना
म्हातारीला हाणलं राव ताज
टाकते नाही मग त्याचे जिरवायचे असेल ना तर तुला अशी गेम करायला लागणार. आम्हाला काय तुझ्या वावरू नको होय पण अं, मित्र या नात्याने तुला मदत करू शकतो आम्ही.
हा, बरोबर
बस मा विश्वास आहे
चल चल तू चल चल तुला काय लागत आहे लगेच
चला
फक्त हाणून नक देऊ रे हं?
अरे तू चल तुला काय भ्यायची एवढी आम्ही कुठे आहे तू अरे हीच का
अरे तू आम्ही आहेत ना
हा या काही
तात्या एक नंबर विषय नारळाचा बागच आहे
हा. हो ना लय
हक ना तो कोपरा तो हे कोपरा हे नारळ बिरळ सगळं खालपर्यंत हा बिंदास घेऊन टाक हा हा
अरे घेऊन टाकू घेऊन टाकू तात्या काय विषय नाही चल हा विषय नाही तुला पैशाची मतलब आहे तुला पैसे मिळून जाते आमच्या आमच्या अंगाला हात लावायचं कोणाचा घास नाही तुला तू नको घेऊ तू
नाही नाही
आज
लेख असला तर कोणी विषय
आमच्या बी अंगाला हात नका लावून देऊ तेवढं
आजपर्यंत आहे ना
काय आलं काय आलं
नाही घेऊ
हे सगळं
आजपर्यंत फायदा नाही झाला इथं.
काय आलं हे नाही ही पूर्ण पाच एकर घेतलंय तुला सांगतो
कस काय
ना ना
घेतलं म्हणजे खाली सकट नाही जायचं
मग खाली मग मा- माझं आहे ते वावर
तो कोपरा ते हे कोपरा सगळं
तू ज्या बापाने दिले वाट वाट करायचं नाही जादा तुझा विषय संपलाय आता आणि त्यांना आहे ना त्यांना कसे सांभाळायचे आम्ही सांभाळतो पाच एकराचे पैसे त्यांच्या नावा टाकून ते खातील पितील
ए, ते संपला विषय संपला समजतंय ना
मग मी काय करायचं मग तुम्ही घेतल्यावर
तू तिकडे भीक माग ना आम्हाला काय घेणं देणं
भीक मागा आम्हाला काही घेणं देणं नाही.
अहो पण तुम्ही डायरेक्ट जमीनच कस काय घ्यायला लागलाय
डायरेक्ट मग त्यांनी ऐकली मूळ मालक इकतोय तुमचं काय घेणं देणं आहे मला
हो आत्या चुकलं आमचं कशाला असं करताय तुम्ही जमीन इकली आम्ही कुठे जायचं
तिथून बघायचं कुठं जायचं ते
ते आधी नाही कळलं.
हो बाबा अहो
आत्या तुम्ही तरी सांगा समजून
अंगाला हात नको लावू तुझी लायकी नाही आम्हाला शे तू कुठं जा
आम्ही जायचं कुठं करायचं काय
आत्या तर
तू काही
आम्ही अहो तुम- तुम-
तुमचं तर
करा आम्हाला काय
तुम्ही तरी नका
ऐकते ना हो
घेणं देणं आहे?
करू ना
तुमचं तुम्ही बघा.
ऐ, सौदा झाला तुला पैसे दिले बरं तुला कुठे
माझ्याकडे तेवढंच आहे
मी
हो आत्या
सांगतोय
बदलणार नाही शब्दाला
तुम्ही सांगा हो त्यांना
नाही तर तू लेख सुना जसा मार खातो ना तसा मी
बदलणार नाही
अहो आमचं चुकलं आमचं चुकलं की सांगते ना तुम्हाला मग
तुला चरख्यात घालीन आम्हाला काय माफी मागे त्यांना माग ना.
ना
तुम्ही कशाला घेताय जमीन आमची
अहो आप- चुकलं ना
घेतली म्हणजे आम्ही
हा
मी जमीन विकून टाकली.
घेतली आम्हाला त्यांनी विकली
नाही ओ मामा हम्म.
अहो मी काय म्हणतो इथून पुढं ऐ इथून पुढं कुठलंही काम करून देऊ नको अगं ती वावर गेलं करायचं
आमचं आम्ही सांभाळतो म्हातारा म्हाताऱ्याला
काय गरज नाही आम्ही त्या पैशाच्यावर बसून
काय आपण
नाही वावर
खाऊ.
आता आता चुकलं की
आम्ही आम्ही
गेल्या तुम्ही दोघं मिळून पाहायचे
ओ माझा आत्या
लय जाऊ खाऊ अगं तुझ्याकडे शान काढून सुद्धा तू मार
नाही नाही. हो ऐका ना. बरं मी काय म्हणतो चुकलं माझं मी पाया पडू का
आत्या तुम्ही शेण काढू नका काहीच करू नका तुम्ही बसून खा पण वावर ऐकू नका
मावशी गचंडी देऊ बाहेर काढून तो हा.
मी चुकलं म्हणतो ना चुकलं म्हणतो ना.
बाबासाहेब लाख रुपये सर घेतलाय तो लाख आहे दोन लाख द्यावं लागते तुला मी गोडीत सांग
मी जर शब्द कळलं नाना तर माझ्या जिबीत किडे पडतील.
ओ
हा ओके
अहो अहो ते मी
मामा तसं नका करू
हा.
देतो दोन लाख रुपये माग पण नका
म्हातारीला
पैसे आमचे टाकायचे
अहो अहो चुकलं बाबा मी काय
म्हातारीला लाता खाली घेतलंय.
अरे भाड खाऊ लाज
याच्या देखता
म्हणतो चुकलं ना
वाटते का लाथाने मारतो का आईला भाड आहे का रे हा तुला लाज नाही तुला आई बापा नाही काय
आणली ती.
अहो चुकलं आमचं आत्या आणि आवा
हा
अ
चुकलं
वाटलं कामाच्या
नाना
ना
आलंच जाऊ दे.
यांनी लाजा सोडल्या जर आई बापाची कदर कळत नाही ना मी काय म्हणतोय दोन लाख रुपये आहेत का तुझ्याकडे ती काही सोय
अहो, मी कोणाकोण तरी बघून देतो देतो
नाही आता जाऊ दे की
कर.
तुम्हाला बाबा घ्या की माग
एवढा व्यवहार करा की कॅन्सल आता कशाला तुम्ही लई हे करताय
नाही मी मी शब्द दिलेला शब्द
दोन लाख रुपये
अहो मामा ऐकून घ्या मग आम्ही काय
बदल नाही करीत.
तसे तुम्ही त्या एक मिनिट ऐक तसे तुम्ही त्याला घरातून हाकून दिले तुमचा काय संबंध राहिला त्यांच्याशी?
करायचं नाही आम्ही हाकून दिले जा म्हणलं तिकडं
नाही घेतो की परत घरात.
हाकून नाही दिले
बसा.
अहो त्या म्हणजे घेतो ना त्यांना मी
हाकून नाही दिले काय म्हणला तू
अरे लात मारली आणि माझ्या तोंडावर नाना.
हाकून नाही दिले अहो ते झालं चुकून आता ते गडबडीत घेतो की ते वावर गेलो मी कोणाच तोंडाकडे बघ
नाही नाही लात नाही मारली. अहो मामा जाऊ द्या मुरू द्या मामा चुकला अहो मामा आत्या चुकला आता आत्या तुम्ही तरी सांगा
हा घ्या म्हातारीला आहे ना कमरेत लात घातली शान उचल म्हणायची शान. हं?
बरं आता इथून पुढे नाही सांगणार काही काही कोणतं
की अहो.
आणि हे गरम भाकरी खाते हा मग शेळे तुकडे.
काम नाही सांगणार
चला तुम्हाला दाखवतो.
अरे नालायकांनो
अहो नाही सांगणार काम तुम्हाला अय ताज ताज करून खायला खाऊ घालायचं सांगितलं
हा का आता आता म्हणतोय ताज.
हो चालतंय सांभाळतो आता आमचा आम्ही म्हातारा म्हातारी हा काय काम करून नाही
बरं काहीच काम करू नका तुम्ही बसून राहा सगळं
तुम्ही दोघे पाया
देणार
काम आम्ही करतो
पडा अगोदर त्यांच्या मग आम्ही सौदा कॅन्सल करू
आत- आत्या
अहो, बा, चुकलं आम
पडा पाया.
चुकलं आमचं आत्या.
ऐ,
अरे काय पाया पडतो नाना मी बदल नाही करणार शब्दात.
तू गप्प रे, तू अरे तू टेन्शन न घेऊ अय तू टेन्शन नको तू सौद्याची सारी मी परत पैसे पाठीमागे देतो त्याचं मी तू घेतो यांच्या तुझ्यामुळं फक्त त्या- तुला एवढं बी सांगतो आज बी काय नाही यांना मरेपर्यंत फक्त भाडकाव तू जीव नका लावू तुम्ही त्या टायमाला वावरात नाही हिस्सा घेतला तर माही गाठना घेऊ तुम्ही फक्त तुम्ही त्याला हाकून द्या मग तुम्हाला सांगतो कसं काय झालं
हा.
नाही नाही लावतो
आणि इथून पुढे त्या म्हातारीला शेणन पिन लाथा घालणं आणि बुक्क्या घालणं
बंद करा
सगळं काम करायचं
आता आता कळाली का काय इज्जत आहे माझ्या गावात?
हा हा हो
कळाली का? हा?
तुम्हाला गोडीत सांगतो गोडीत तुकडा घालायचा हा काम करते ना ते त्यांच्या हातात सगळं काम करते पण तुम्ही प्रेमाने घ्या ना शेण उचलते तू हे गायाच्या धारा काढते
चुकलं आता आत्या आमचं
अरे वय झालंय त्यांचं.
गाजर टाकते सगळं करते पण तुम्ही
वय झालंय आता.
अरे नाना चार वाजे घासाची कापून आणली.
प्रेमाने दोन टाइम जेवायला द्या ना हा? काय काम कर तुम्ही चार वाजे घास कापी ती म्हातारी सगळं क- शेंकूर पाणी करते काय करता तुम्ही
आणि हे चहा प्यायचं बिस्किट खाल्ले आम्हाला अकरा वाजता म्हणते चहा प्यायचा का?
नाही नाही आता चुकलंय आमचं ओ चला आत्या चला तुम्ही
कामाला गडी नाही लागत कामाला गडी लागत का नाही स्टेशनला गेल्या पाचशे रुपये रोज सातशे रुपये रोज घेतात माहिती आहे ना हा मग एक गडी म्हणून नाही बाप बाप म्हणून नको मग गडी म्हणून तर सांभाळा काय चांगला.
चला आत्या ओ चला चला आपलं घ्या त्यांना आता जाऊ द्या चुकलं आमचं चला आत्या चला आपलं आता तुम्ही
मी तुला सांगतो मी चक्कर मारीन बरं का मी तुला सांगतो
नाही नाही इथून पुढं
अहो चुकलं आमचं आता आम्ही आम्ही
परत तू भांड झालं
इथून पुढं काहीच दिसणार
नीट सांभाळतो तुम्ही दहा वेळा चक्र मारा माझा नाही डोळा
नाना नाना या या बाईचं नका ऐकू मी तुम्हाला धरीन.
अहो मी आहे ना
तुमच्या शब्दाला कल नाही
आम्ही आहे
हा
कळणार नाही.
ना चला आत्या
बरं जातो आता तू जा आता
जर काही
आत्या चला.
परत काय झालं मग चालतंय चालतंय जातो आता.
झालं तर मी आहे.
आणि नीट सांभाळ जा.
आईला ना ना.
मानलं गड्यावर का आपण जबरदस्त कार्यक्रमच ओके केला.
कस काय जिरावलं तात्या? हा? गेम सक्सेस झाली की नाही अरे म्हाताऱ्यांनी फक्त जागेवर राहिलं पाहिजे म्हाताऱ्यांनी झटका दाखवला ना पोर नांगाच पाडा पाहिजे डायरेक्ट
एकच नंबर पटला आपल्याला हो बरोबर. आहे कसं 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 करीत कसे पाया पडले मग
बाया कशी पाया पडली अं, चल आपलं काय त्याच्या जाऊन एका सोयी लागला आपलं तेवढंच भागीचं.
चला चांगलं झालं ना.